Beed citizen live update. Beed तालुक्यातील पालवण येथील डोंगरावर दोन हजार सतरा साली मराठी अभिनेते सयाजी शिंदे आणि सिनेपटकथा लेखक अरविंद जगताप यांच्या प्रयत्नातून उभारलेल्या पहिले जागतिक संमेलन जागतिक वृक्ष संमेलन भरलेल्या सह्याद्री देवराई वन विभाग प्रकल्पाकडे जिल्हा प्रशासन व वन विभागाच्या दुर्लक्षामुळे घरघर लागली असून वाळवंट होण्याच्या स्थितीत असून पाण्याअभावी झाडे वाळली आहेत. याची दखल घेत डॉक्टर प्रदीप शेळके आणि त्यांचे सहकारी वृक्षप्रेमींनी टँकरद्वारे झाडांसाठी पाणी पुरवठ्याची व्यवस्था करत जागतिक वन दिव्या दिनाच्या निमित्तानं वन प्रकल्प वाचवण्यासाठी सहकार्य करावे अशी हाक दिली आहे. दुसरीकडे काल रात्री लागलेल्या आगीत पुन्हा झाडांची हानी झाली आहे. सह्याद्री देवराई वन प्रकल्पातील झाडांसाठी पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी डोकेवाडी साठवण तलावातून पाईपलाईन करून कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी दिली आहे. सह्याद्री देवराई वन प्रकल्पातील झाडांची पाण्याअभावी दुरावस्था झाली असून झाडे वाळून जाण्याच्या अवस्थेत आहेत. आठवड्यात पंचवीस हजार लिटरचे कमीत कमी तीन टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येणार असून आजपासून सुरुवात केली आहे. यासाठी अनिकेत कुलकर्णी, सुप्रिया कुलकर्णी, वैभव जाधव, डॉक्टर अक्षय भोपळे, आनंद मुंदडा, डॉक्टर अभिजित थेटे, डॉक्टर अनुराग पांगरीकर, डॉक्टर सीताराम अळणे, गोपवाड जेठाराम प्रजापती, सलीम सय्यद सुरवसे भाऊ, काळू बेग, ॲडव्होकेट राज पाटील, मनोहर मनोज पवार यांनी आर्थिक योगदान दिलं आहे. सह्याद्री देवराई प्रकल्पातील अडचणीच्या अनुषंगानं व्हिडिओ कॉलद्वारे सयाजी शिंदे यांच्याशी बोलणं झालं असून येत्या एक तारखेला वन प्रकल्पाची पाहणी करण्यासाठी ते येणार असून जिल्हा प्रशासन, वन विभाग व वनप्रेमी, पर्यावरणप्रेमी यांच्यासोबत विचार विनिमय करून कायमस्वरूपी तोडगा काढणार असल्याचं त्यांनी सांगितलंय, असं डॉक्टर प्रदीप शेळके यांनी सांगितलंय. काल रात्री साडेनऊच्या सुमारास सह्याद्री देवराई वन प्रकल्पातून आगीचे लोट उठल्यानंतर लक्षात येता क्षणी वनमजूर जयराम काळे, वनरक्षक शेषेराव राऊत, वनमजूर पद्माकर मस्के यांच्या प्रसंगावधानामुळे आग लवकरच आटोक्यात आणली. दोन आर क्षेत्रातील झाडे आगीत भस्मसात झाली आहेत. रात्री अपरात्री या ठिकाणी येणाऱ्या समाजकंटकांमुळे असे प्रकार घडत असून रात्रपाळीसाठी वन कर्मचारी यांची आवश्यकता असल्याचं वनपाल देविदास गाडेकर यांनी सांगितलंय. सह्याद्री देवराई वन प्रकल्पातील झाडांसाठी कायमस्वरूपी पाणी पुरवठा व्हावा अशी मागणी तत्कालीन वन विभागीय अधिकारी के एम गीते यांनी करत सदुसष्ट लाख रुपये निधीची मागणी जिल्हाधिकारी दीपा मुधोळ यांनी सहमती दर्शवली होती. परंतु तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड अजित पवार यांनी पालवण गावासाठी येणाऱ्या जलजीवन योजनेअंतर्गत कामामधून पाणी पुरवठा करता येईल, त्यासाठी वेगळा निधी खर्च करण्याची आवश्यकता नसल्याचं मत नोंदवलं. त्यामुळं पुढे ती योजना रखडली. पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी सह्याद्री देवराई वन प्रकल्पातील झाडांसाठी डोकेवाडा साठवण तलावातून पाणी पुरवठा करण्यासाठी स्वतंत्र निधी देण्यात यावा, ज्यामुळे कायमस्वरूपी हा प्रश्न मिटेल अशी मागणी केली आहे.
अभिनेते सयाजी शिंदे सर, लेखक अरविंद जगताप सर आणि बीडचे वृक्षप्रेमी यांच्या संकल्पनेतून साकार झालेली सह्याद्री देवराई सद्य परिस्थितीला खूप भयावह परिस्थितीमध्ये आहे. त्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे, तर इथं वृक्षप्रेमी येऊन टँकरद्वारे पाण्याचा पुरवठा झाडांना दे देत आहेत. तर उद्याच्या येणाऱ्या जे जागतिक वन दिन आहे त्यानिमित्त आम्ही बीडकरांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी या देवराईला वाचवण्यासाठी, पाणी देण्यासाठी इथं यावं आणि त्यांचा सहभाग नोंदवावा. माझं आणि सयाजी शिंदे सरांचं आमचं बोलणं झालं होतं. ते येत्या एक तारखेला बीडमध्ये येत आहेत आणि ते बीडमधील प्रशासनासोबत आणि येथील वृक्षसोबत मिळून दे देवराई वाचवण्यासाठी आणखीन काय करता येईल आणि नेहमीचा पाणी पुरवठा करण्यासाठी देवराईला दर उन्हाळ्यामध्ये होणारा जो त्रास आहे तो वाचवण्यासाठी आणखी काय करता येईल त्यासाठी प्रयत्न करणार आहेत.
दोन हजार सतरामध्ये सिने अभिनेते सयाजी शिंदे आणि संवेदनशील पटकथा लेखक अरविंद जगताप आणि त्यांच्या सहकार्यानं पालवण या ठिकाणी सह्याद्री देवराई वनप्रकल्प उभा केला. चाळीस एकरामध्ये हा वनप्रकल्प आहे. गेल्या तीन चार वर्षामध्ये काही सुरुवातीला जिल्हा नियोजनानं या पाण्यासाठी निधी पण दिला. मात्र गेल्या त्यानंतर ज्ञानराधाचे कुठे असतील, रोटरी क्लब असतील, बाकीच्या सामाजिक संघटनांनी या पाणीही पुरवलं. मात्र गेल्या दोन तीन वर्षापासून निधी अभावी या ठिकाणी झाडे वाळलेली आहेत. काही काही ठिकाणी जर पाहिलं आपण तर वारंवार येणारे जे पर्यटक, जे समाजकंटक आहेत, त्यांच्यामुळे आगीही लागत आहेत. या ठिकाणी आमची पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांना अशी विनंती की त्यांनी या ठिकाणी यावं, पाहावं आणि पर्यावरण मंत्री खाते त्यांच्याकडे असल्यामुळं एकतर संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये केवळ दीड टक्का वनक्षेत्र आहे, वारंवार दुष्काळाचं संकट ओढावत आहे. सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी येऊन झाडं लावत आहेत, झाडांना पाणी देत आहेत, परंतु जिल्हा प्रशासनाने निधीची तरतूद करण्यात यावी. त्याचबरोबर जे पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये येऊन या ठिकाणी फोटो सेशन करतात त्यांनाही माझी विनंती की जेव्हा तुम्ही प हिवाळ्यामध्ये फोटो सेशन करता, पावसाळ्यामध्ये निसर्गदृश्य, तेव्हा जेव्हा उन्हाळा असेल तेव्हा त्या ठिकाणी भेट द्यावी, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करावी यासाठी. आणि एक तारखेला जे सयाजी शिंदे या ठिकाणी येणार आहेत त्यांना सर्व प्रशासनाच्या वतीनं आणि सर्वच सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणप्रेमी, वनप्रेमी त्यांना विनंती करणार आहेत की कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था करण्यात यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.